खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त 999 रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण 20% डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा 500 रुपये discount. Mobile, TV, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती 3999चा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा. नासिर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल शॉपी, फर्निचर, सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
मिरजेत सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय विद्युत झोतातील फुटबॉल स्पर्धेला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी अनेक नामांकित खेळाडूंनी, संघांनी स्पर्धेत सहभाग घेतलाय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर जात फुटबॉल स्पर्धेदरम्यान हजेरी लावली आहे. खेळाडूंना शुभेच्छा दिल्या, तसेच सामने पाहण्याचा आनंद घेतलाय. बाळासाहेब होनमोरे यांना नेहमीच खेळाडूंविषयी व खेळाविषयी आत्मीयता आहे. मिरजेत मोठ्या प्रमाणात स्पर्धा सुरू आहेत. नवीन खेळाडू पुढे येत आहेत, त्यामुळे नक्कीच एक दिवस मिरजेतील खेळाडू महाराष्ट्रात चमकतील, असे बाळासाहेब होनमोरे म्हणाले. यावेळी माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी स्थायी समिती सभापती सुरेश आवटी, माजी महापौर आनंदा देवमाणे, नगरसेवक संदीप आवटी, निरंजन आवटी आदी पदाधिकाऱ्यांसह खेळाडू, ग्रामस्थ उपस्थित होते. सुनील पाटील, 7 Star News, Miraj.